2023च्या अतिवृष्टीमध्ये मृत्यू पावलेल्या विन्हेरे येथील अशोक शिवदे यांच्या परिवारास आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते महाराष्ट्र शासनाच्या वतीने 4 लक्ष रुपयांचा धनादेश सुपूर्द करण्यात आला. कैलासवासी अशोक शिवदे यांचा 2023 साली अतिवृष्टीमध्ये आलेल्या महापुरात शेतावरून येत असताना अचानक पाण्याचा प्रवाह वाढल्याने वाहून गेले. त्यामध्ये त्यांचा दुर्दैवी अंत झाला. घरची परिस्थिती हलाखीची असल्याने शासन दरबारी पाठपुरावा करून शिवदे यांच्या पत्नी अर्चना शिवदे यांच्याकडून 4 लक्ष रुपयांचा धनादेश नायब तहसीलदार भोंजे साहेब यांच्या उपस्थितीत आणि कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य निलेशजी ताठरे यांच्या उपस्थितीत देण्यात आला. शिवदे यांच्या परिवाराला शासनाकडून अर्थसहाय्य मिळावे यासाठी आमदार भरत गोगावले यांच्याकडे स्थानिक पदाधिकारी निलेश ताठरे यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला आहे.